नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि CRM यासारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. तर आज आपण Bitrix twenty फोरमध्ये फीड सेक्शनमध्ये इव्हेंट कसं शेड्यूल करायचं हे पाहणार आहोत. तर फीड सेक्शनमध्ये आपल्याला थर्ड ऑप्शनच दिसते इव्हेंटचं. तर आपण इथून इव्हेंट शेड्यूल करू शकतो. जसं की आपले डिफरंट मीटिंग्स असतात किंवा काही डिस्कशन असेल पर्टिक्युलर CRM एंटिटीचे रिगार्डिंग, तर आपण त्याच्यासाठी इव्हेंट सेक्शनमधून इव्हेंट शेड्यूल करू शकतो. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला पहिले इव्हेंटचं नाव टाकावं लागेल. त्या इव्हेंटची डेट आणि टाइम आपण इथे सेट करू शकतो. फॉर एक्झाम्पल इव्हेंट पर्टिक्युलर दिवशी चार ते पाच किंवा जसं असेल त्या त्या हिशोबाने आपण इथे इव्हेंटचं डेट टाइम सेट करू शकतो. त्यानंतर सपोज जर इव्हेंट आपला डेली रिपीट होत असेल किंवा वीकली रिपीट होत असेल तर आपण तिथे रिपीटचं ऑप्शनही आहे, तर आपण रिपीटही करू शकतो इव्हेंट. त्याचबरोबर आपल्याला लोकेशनचंही ऑप्शन मिळालेलं आहे, तर आपण इथे लोकेशन ॲड करू शकतो की इव्हेंट कुठल्या ठिकाणी होणार आहे, तर त्यासाठी आपण लोकेशन ॲड करू शकतो. आता जसं सपोज इव्हेंटमध्ये पर्टिक्युलर दहा पंधरा लोकांचं इव्हेंट आहे, तर आपण त्या हिशोबाने इथे लोक ॲड करू शकतो की जे लोकांना आपण इव्हेंटमध्ये इन्व्हाइट करणार आहोत. जसे आपण एकदा इव्हेंटमध्ये लोक ॲड केले, त्यानंतर आपल्याला खाली ऑप्शन येते की इव्हेंटच्या अगेन्स्ट आपल्याला काही डिस्क्रिप्शन ॲड करायचं असेल तर आपण इथे डिस्क्रिप्शन किंवा त्या इव्हेंटच्या अगेन्स्ट आपल्याला जर कोणती फाईल शेअर फाईल अटॅच करायची असेल तर आपण इथे फाईलही अटॅच करू शकतो. आपल्याला रिमाइंडर सेट करायचं असेल इव्हेंटचं तर आपण रिमाइंडर सेट करू शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर इव्हेंट कलर आपल्याला जर सेट करायचं असेल तर आपण इव्हेंटचा कलरही सेट करू शकतो. प्रायव्हेट इव्हेंट असेल तर प्रायव्हेट इव्हेंटवर सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर अवेलेबिलिटी इव्हेंटची सुद्धा आपण इथे शेड्यूल करू शकतो. जसं मी बोलले होते की CRM एंटिटी आपण इथे अटॅच करू शकतो, तर इथे सिलेक्ट एंटिटीचा ऑप्शन येतो. तर सपोज पर्टिक्युलर लीड या डीलच्या अगेन्स्ट आपल्याला डिस्कशन करायचं असेल तर आपण ती पर्टिक्युलर एंटिटी इथे डायरेक्टली अटॅच करू शकतो. आणि जसं आपण एकदा सेव्ह केलं तर आपल्याला आपला इव्हेंट क्रिएट झालेला दिसेल आणि आपण आपला इव्हेंट इथे पाहू शकतो. जसं की आपण व्ह्यूवर क्लिक केलं तर आपल्याला आपला इव्हेंट इथे दिसेल. तर अशा प्रकारे आपण Bitrix twenty फोरच्या फीड सेक्शनमध्ये जो इव्हेंटचा ऑप्शन आहे तर तो आपण इथे यूज करू शकतो.